Welcome back to my channel, guys. आपण इथे टाकतोय फोडणी, राई, जिरं, कढीपत्ता, मिरची, एक छोटीशी लसणाची पाकळी, मग ही घरगुती सिक्रेट पेस्ट, थोडासं बेसन. मग मी टाकले छोटे अख्खे कांदे. मग मी ते मिक्स करून घेते आहे व्यवस्थितपणे. त्याच्यानंतर मी टाकते आमचा घरगुती आईच्या हातचा मसाला. ही जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि मग मी टाकली आहे टाकलं आहे लाल तिखट. मग टाकते मी पाणी. मग मी चवीनुसार टाकते मीठ. मग परत एकदा मिक्स करून घेते आहे. मग टाकली चवीसाठी खमंगपणा याला कोथिंबीर. सो गाईज, रेडी आहे आपली अख्खी कांद्याची रस्सा भाजी. होपफुली तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. So guys, take care, stay tuned.